हा लकी ड्रॉ आहे हा, म्हणजे 88 नंबर जर आला तर ते लोक कॉल करतील. मम्मीचा नंबर घेतला त्या लोकांनी आणि तिथं ना जर आला ना 88 नंबर तर सोन्याची नथ भेटणार आहे मम्मीला.
एकदा तर लॉटरी लागलेली मला, आता काय माहिती नशिबात असलं तर लागलं माझ्या.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, मी swarthivlogs, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. मम्मा इकडं काय डोसा बनवते ना मम्मी?
हा.
मम्मी इथं डोसा बनवते, पप्पा आंघोळीला गेलेत आणि आज दादा पण आहे घरी. ते बघा.
हे फोन कसला आला? पूजा चालू आहे.
मम्मी पडतो काय?
परतत नाही तो तुम्हाला डोसा कधी परतत नाही.
तरी तुटला तो.
कुरकुरीत झालं सगळं, ते कुरकुरीत झालं. चल आता खावा डोसा.
डोसा आणि बटाट्याची भाजी.
बटाटे मटरची भाजी. काय करणार, नारळ महाग झाले ना.
मस्त आंघोळ करून रेडी झालोय. मग नाश्ता दे.
तिकडच नाही बाय, हे घे ताट घेऊन जा.
हे दोघं माझ्यासाठी थांबले पण नाहीत, लगेच चालू केलं फटाफट. याच्यात काढा ना पप्पा.
एवढा रोजचा भात
आज रविवार आहे तर मम्मी बोलली की चिकन घेऊन ये मस्तपैकी, आज चिकन बनवू. 1 किलो चिकन घ्यायला आलो इकडंच. भाई 1 किलो कसं आहे चिकन? 260 झालंय. भाई कलेजी आणि एक लेग पीस पण टाका मित्रा, कलेजी आणि लेग पीस पण टाक. खूप दिवसांनी मस्तपैकी चिकन भाई घरात बनतंय. हे बघा चिकन आणलंय. मम्मीची एक गोष्ट ना मला लय बेकार वाटते. मम्मीला बोललो ना मी हे आणतो, ठीक आहे मी चिकन आणतो, मम्मी दुसरं तिसरंच सांगेल नाही का, हे पण आण ते पण आण. एक गोष्टी ऐकली ना 17 गोष्टी सांगणार. आता ना बोलते नारळ आण आणि मसाला पण आण, एक नाही सांगणार. दादाला उठव होतं, विना दादाचा फोन होतो कधीपासून.
तुला येतोय?
हा
थांब जरा.
दादा उठ, त्या विना दादाचा फोन आला होता, तो निघणार आहे तिकडून, उठ. आज मेगा ब्लॉकचं टेन्शन नाही, कसलंच टेन्शन नाही, कारण आज रिक्षाने जाणार आहे. पप्पाने रात्रीच रिक्षा आणली आहे मस्तपैकी.
गेलं ते बाबा,
पप्पा एका इकडे आहेत, ते बघ इकडे आहेत.
गेलं ते.
पप्पाचा डिसाईड नाही आहे की गाडीवर जायचं आहे का नाही चेंबूरला, पण मला तर जावं लागणार. मग पप्पाला पण जावंच लागणार मला घेऊन. काय बोलते, नारळ फुटत नाही.
चल चल, उठ उठ, नारळ थोडं तुझ्याकडे.
मम्मी, पप्पाच्या जेवणाला काय काय बनवलंय?
पप्पाला काय बनवलं नाही, पप्पा भाजी बनवली.
काय बनवलंय?
लाल माठाची भाजी बनवली पप्पाला.
आणि
आणि चपाती, भात, अंडा आहे, रात्रीची आमटी.
वा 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 वा.
थोडंसं खाईल तो.
माझं चिकन,
म्हणून आणायचं असं जाऊन ते काय भेटतं आपलं सगळं आयतं नाही भेटणार.
माझं चिकन. मस्त आता जेवायला बसलोय. हे बघा चिकन लेग पीस
लेग पीस आणलं तिने आपलं.
एक नंबर,
टेस्टी झाली की बा चिकन.
मस्त मस्त.
हे घे खा.
अरे कांदा पण
कांदा नाही, कांदा नाही दाखवतो.
मस्त. जेवण झालंय आता पप्पा आणि मी चाललोय चेंबूरला. हे बघा पप्पा. मी पोहोचलोय चेंबूरला. मी पनवेलवरून चेंबूरला फक्त ह्यासाठी आलोय, फक्त आयब्रो करण्यासाठी. तिथे पण करू शकलो असतो, पण काय ह्या व्यक्तीवरती मला जास्त विश्वास आहे म्हणून. आणि लहानपणापासून मी इथेच येतो केस कापायला. भले मी कुठल्याही कोपऱ्यात राहीन पण इथेच येईन केस कापायला. भाई आयब्रो करणे का बस, बाकी कुछ भी नहीं.
ओके ओके ब्रो, चालू करे.
किती वाढलेत भाई. मी आता चेंबूर स्टेशनला आलोय. बघा या ठिकाणी निक्की व्हिडिओ बोटच्या इथे चंद्रकोर घ्यायला आलोय भाई. इथे छान छान चंद्रकोर आहेत. हा छान आहे. कितीला आहे?
बस.
मला ना चंद्रकोर फार आवडतो म्हणून मी चंद्रकोर घेतलाय. बघा मस्त आहे, हा परफेक्ट दिसेल मला. मी आत्ताच घरी आलोय आणि येऊन बघतो काय मम्मी हळदी कुंकूला जाऊन आली होती आणि मम्मीला ना हे पाकिट भेटलं. याच्यामध्ये काय आहे काय माहिती नाही, बघू आपण खोलून. पण मम्मीला ना इथे हळदी कुंकूला ना एक पर्ची भेटली आहे बघा. ही पर्चीवरती 88 नंबर मम्मीचा आहे. आणि ना जर हा लकी ड्रॉ आहे हा, म्हणजे 88 नंबर जर आला तर ते लोक कॉल करतील.
लकी ड्रॉ.
मम्मीचा नंबर घेतला त्या लोकांनी.
सोन्याची नोकरी.
आणि तिथं ना जर आला ना 88 नंबर तर सोन्याची नथ भेटणार आहे मम्मीला. तर बघू 88 नंबर येतोय का नाही.
एकदा तर लॉटरी लागलेली मला, आता काय माहिती नशिबात असलं लागेल माझ्या.
हा चेंबूरला एकदा मम्मीला लकी ड्रॉ लागला होता. मम्मी काय भेटलं होतं?
गॅसचा चुला भेटलेला.
हा तेव्हा गॅसचा चुला भेटला होता. आता बघू सोन्याची नथ मम्मीच्या नशिबात आहे का. मम्मी किती खुश आहे बघ ना की लागली तर चांगलंच आहे. 88 नंबर आहे मम्मी.
मी त्यांना बोलली, त्या लोकांना मी काय बोलली, भाऊ आमच्या इथं बिल्डिंग मध्ये कॉलिंग नाही लागत, व्हॉट्सअप कॉल करा.
हा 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 सर्वात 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 महत्वाचं, सर्वात महत्वाचं.
एवढं पण सांगणार त्यांना बोलली, नंबर आला ना तर व्हॉट्सअप कॉल करा भाऊ. हा ठीक आहे ठीक आहे बोल.
बघू आता लागतंय का.
ती लोक बोलतील ना नंतर कॉल लागला नाही आम्ही केलेला. मी म्हटलं बिल्डिंगमध्ये आमच्या कॉलिंग चालू नाही, व्हॉट्सअप कॉल लावा, व्हॉट्सअप कॉल चालू आहे. रेंज नसते आमच्या बिल्डिंगमध्ये.
जाऊ दे जास्त.
नशिबात असलं तर भेटेल माझ्या.
हा, नशिबात असलं तर भेटेल, जास्त अपेक्षा पण नाही.
एकदा तर भेटलं, आता दुसऱ्यांदा नशीब असलं तर भेटेल. 88 नंबर माझा आहे.
हा, तू आधी चाय बनव.
ह्याचा 103 आहे. अरे बनवलेली आहे ना.
जा ना अण्णा.
जा जा जा, तुझा पहिले खोलून बघ काय आहे ते.
हा, आपण हे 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 खोलून बघू काय आहे याच्यात.
लवकर जेवण बनवायचं आहे. ती तिथंच बघत होती काय चाय बघूया. म्हणलं यार चला.
ये त्या मम्मीला ना हे भेटलंय बघा त्या गिफ्टमध्ये. काय आहे? हे असलं असलं मम्मी घालत पण नाही माझी.
दे
बँटेजचं आहे ते.
नंबर दे.
मम्मी खूप भरोश्यावरती बसली या नंबरच्या.
स्वामी दे ते.
<laughs> आता चाय बिस्कुट खाऊ. कोरी चाय आणि बिस्कुट. अरे वा मम्मी, जेवला जेवला बनवते आज.
आता तुला पाहिजे तर काय करू मी? तू पोरगा नालायक आहेस.
वा वा, सकाळी चिकन, आता जेवला. मस्त मस्त मस्त.
आणि तू बोलतो ना मम्मी कधीच काय बनवत नाही.
काय काय ते एकच दिवस आमच्याकडे दिवाळी असते.
कधीच काय
एकच दिवस, एकच दिवस दिवाळी असते आमची.
बसला होता. एका दिवस आहे बाप्पा माझा तरी आहे तुझा.
म्हणून तर.
नाही तर तुमच्या इथं चिकट चिकट झालं असं मच्छीन सगळं घर. लोकांना असं होतं तसं.
हा ना. आता मी जेवायला बसलोय बघा. जेवला, नाचण्याची भाकरी, भात. मम्मा पण हातावर घेऊन खाते. फुल गावची पद्धत मम्मीची. ताट कोण घासेल म्हणून, है ना मम्मा? <laughs> हा, आणि हातावर खाल्लेलं ना भारी वाटतं नाही का?
तेव्हा चांगलं वाटतं. हायक नसतं पण हाय गावची
काय नाही, चालतं चालतं, हातावर खाल्लं तर काय नाही होत. जेवण वगैरे झालेलं आहे, आता झोपायची तयारी पण झालेली आहे. व्लॉग आपण इथंच एंड करूया. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.